नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात तब्बल इतक्या वर्षांची वाढ, पहा सरकारचा निर्णय. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय वाढविण्याचा विचार करून महाराष्ट्र राज्य सरकार आपल्या रोजगार धोरणात महत्त्वपूर्ण बदल करण्याचा विचार करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या प्रतिनिधींची भेट घेऊन सेवानिवृत्तीच्या वयांच्या वाढीसह विविध मागण्या चर्चा केल्याने ही घटना घडली आहे. हा लेख या संभाव्य धोरणातील बदल आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी यांचे परिणाम याबद्दल तपशीलवार माहिती देतोय. निवृत्तीच्या वयात प्रस्तावित बदल. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकार गांभीर्याने विचार करत असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हा प्रस्ताव केंद्र सरकार आणि भारतातील इतर पंचवीस राज्यांच्या पद्धतीशी सुसंगत आहे, जेथे सेवानिवृत्तीचे वय आधीच साठ वर्षे निर्धारित केले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत कार्यवाही करण्यास प्राधान्य दिले जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे. हे पाऊल अंमलात आणल्यास निवृत्ती वयाच्या धोरणाच्या बाबतीत महाराष्ट्र भारतातील बहुसंख्य राज्य आणि केंद्र केंद्र सरकारच्या बरोबरीने येईल. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघासोबत बैठक. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शासकीय निवासस्थानी भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव भूषण गागराणी यांचीही उपस्थिती होती. या बैठकीत महासंघाने विविध मागण्या मांडल्या आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. निवृत्तीचे वय वाढवणे आणि जुनी पेन्शन योजना लागू करणे यासह राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे लाभ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसह संरेखित करण्यावर प्राथमिक लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. जुनी पेन्शन योजना चर्चा. बैठकीतील चर्चेचा आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करणे. फेडरेशनने जुन्या पेन्शन योजनेच्या अंमलबजावणीची तपशील तपासणी करण्यासाठी स्थापन केलेल्या समितीसमोर आपली बाजू मांडण्यासाठी आणखी वेळ देण्याची विनंती केली. ही विनंती राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन समस्येचे महत्त्व अधोरेखित करते आणि निर्णय प्रक्रियेत त्यांच्या दृष्टिकोनाचा पूर्णपणे विचार करण्याची त्यांची इच्छा. राज्य अधिकारी महासंघाचे संस्थापक आणि मुख्य सल्लागार जी डी कुलथे यांनी बैठकीच्या निकालाबद्दल माहिती दिली. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याच्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचे त्यांनी नमूद केले. महासंघाने आपली मागणी रीतसर मुख्यमंत्र्यांकडे सादर केल्याने केल्याचे कुलथे यांनी आवर्जून सांगितले. त्यांनी असेही नमूद केले आहे की त्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवून चालू महिन्याच्या आत लागू करण्याची विनंती केली आहे. कुलथे यांनी तुलनेचा एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला की भारतातील पंचवीस राज्यांनी केंद्र सरकारच्या मॉडेलचे अनुसरण करून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे आधीच निर्धारित केले आहे.
या उलट महाराष्ट्रात सध्या आपल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. धन्यवाद.